हिंगोलीत ओबीसी समाजतर्फे आज शासकीय रेस्ट हाऊस येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मुंबईत मराठा समाजाच्या आंदोलनानंतर राज्य शासनाने जारी केलेल्या जीआरच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली. जिल्हाध्यक्ष Chandu लवाळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत ॲडव्होकेट रवी शिंदे तसेच ओबीसी समाजातील मोठ्या संख्येने सदस्य उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नवनाथ वाघमारे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नवनाथ वाघमारे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ससाने तुम आगे बढ़ो। हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं सर्व ओबीसी बांधवांनी हिंगोली कलेक्टर ऑफिस समोर जे काल महाराष्ट्र शासनानं दोन सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेट जे लागू करण्याचं जी आर काढला, त्याची आम्ही या ठिकाणी सर्वांनी होळी केलेली आहे. आणि या माध्यमातून हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा आम्ही विनंती करतो की आपण नेहमी सांगता की ओबीसी आमचा आत्मा आहे आणि या महाराष्ट्रातल्या पासष्ट टक्के ओबीसीचा घात करण्याचं काम आपण जे काल केलेलं आहे दोन सप्टेंबर रोजी, ते आपण वापस घ्यावा. जे काही ओबीसीच्या वर अन्याय करणारा जो हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे, म्हणजे एक प्रकारे ते सगळे सोयऱ्यांचंच या ठिकाणी जी आर लागू केलेला आहे. ज्या सगळ्या सोयऱ्यांना आठ लाख लोकांनी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आक्षेप घेतलेले होते, आपण त्याचा विचार न करता त्याला पायदळी तोडून जे हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे, याच्या माध्यमातून आमच्या ओबीसीच्या आरक्षण हे संपवण्याचं काम केलेलं आहे. हे जात बदलण्याचं एक नवीन षडयंत्र महाराष्ट्रामधून चालू झालेलं आहे. मी उद्या जर एखाद्या आदिवासी मित्राला धरलं आणि म्हणलं की मी सुद्धा धनगर हे आदिवासी आहे आणि तू ॲफिडेविट दे, असं कोणी कोणाची एकमेकाची जात बदलल. हा जो काही आरक्षणाचा कायदा आहे, या ठिकाणी जे काही तीनशे चाळीस तीनशे.
आमचं म्हणणं आहे, शासनाने जो ओबीसीवर अन्याय केला, जो दोन सप्टेंबरला जी आर काढून शासनाने ओबीसी समाजाला अंधारात ठेवून जो जी आर काढला तात्काळ रद्द करण्यात यावा, नसता यापुढे यापुढे तीव्र आंदोलन, मोर्चे वगैरे हिंगोली जिल्ह्यातून महाराष्ट्रातून येणाऱ्या माननीय भुजबळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही नियो- आयो- आंदोलन करणार आहोत.
काय तुमच्या बा मागण्या? तुम्हाला आरक्षण कुठलं पाहिजे नेमकं तुमच्या?
आमचं ओबीसी आरक्षण आहे, आमच्यात घुसखोरी नको, आमचं आहे.
हां.
आमचं त्याला वीस टक्के द्या, पंचवीस टक्के, आमचं काही म्हणणं नाही. आम्ही जे साडेतीनशे जाती आहेत, साडेतीन जातीमध्ये आम्हाला एकोणीस टक्के आहे, त्याच्यात हे सहा कोटी पाच कोटी आलं तर आम्हाला काहीच उरणार नाही.
जरांगे पाटलाच्या समर्थानं.